नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel. तर आता काय म्हणते,
एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
राशन बरेच दिवस झालं नाही आणि प्रिया पण बाहेर आहे, त्याच्यामुळं डीमार्टला जायला काय वेळच भेटाना. मग म्हटलं चला आता आपल्याला राशनची पण गरज आहे, राशन वगैरे सगळं भरून घ्यावा डीमार्टमधून. आणि किट्टूला पण भरपूर काय काय खायला नाही,
खायला नाही, त्याला फिरायला लागतंय.
हां त्याला फिरायला लागतं.
त्याला फिरायला नेलंच नाही.
हां
त्याला अजून फिरायलाच नेलं नाही, किती दिवस झाले.
हा बरेच दिवस झाला. मग म्हटलं आता चला याला डीमार्टला घेऊन जातं आणि मस्त थोडंसं घेऊन येते सर्व काय, भरपूर घरात काय काय नाही. एकदा तेव्हा गेलेली दोन तीन महिन्यापूर्वी, बाकी इकडनंच आणलेलं सर्व काही. मग आवरलं लवकर. हा दादा कुठे चाललं दादा आपण?
आपण चालले सोडून फुला.
स्विमिंग पूलला.
ते बाय त्याला फिरायला लागत.
कुठल्या स्विमिंग पूलला चाललो?
<laughs>
आणि माझ्या बाईचा ड्रेस बघा, ओली बाबले
मला नाही दे माझे बने मग.
बनेल बघा, बनेल बघा इथं.
हा को कोणती बनाली? हा लय भारी बनाली रे.
आई आईचं बरं आहे का दादा? साधा सिंपल घातलाय, छान आहे का?
हा हा ला लावू दे कपडे, कपडे लावू दे.
राहू देऊ का? राहू देऊ ना, राहू देऊ, राहू दे कपडे छान वाटतात, राहू दे ना अशीच येऊ ना.
हा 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 मी
पण तू लय हिरो दिसतो दादा, आणि तुमची आई लय कशी तरी दिसते, आणि तुमचा तुम्ही लयच भारी दिसतात आज. तुमची नजर लागन तुम्हाला कोणाची.
बॅ बॅट नाही घेऊ मी.
आता माझं बाळणा नाही, बॅट नाही, आपण तिकडे घेऊ ना डीमार्टला. आणि माझं बाळणा आता मस्त जेवतंय, सांग त्यांना मी आईचं सर्व काही.
जेवतो ना तू आता?
हा
हा आईनं बनवलेलं तिखट बिर्याणी भात.
चो चोकोस नाही घेते डीमार्टला.
हा चोकोस घ्यायचा डीमार्टला, चोकोस पण डीमार्टला,
चोकोस घ्यायचं, चोकोस.
अजून मॅगी नाही,
मॅगी पण घ्यायची आम्हाला डीमार्टला.
अजून काय काय घ्यायचं सांग बरं का तिथे गेल्यावर.
अजून
अजून दे देते मला लय चॉकलेट.
चॉकलेट आणि जेवणाचं तांदूळ, डाळ, तेल हे सगळं ते पण घ्यायचं ना, तूप खिचडीवर टाकायला.
हा
तू घेणार आहे ना?
आम्ही
माझं हा माझं बाळ सगळं घेणार आहे माझं माझं सोन्यासारखं बाळ.
आपण वरला बसायचे
कुठं?
ते बसेल त्याच्यात.
कशामध्ये राजू?
क कशात बस बस
आपण दोघं
चला
ताई लावला पाहिजे आपण दोघांना.
हो ना,
ते स्विमिंग पूलमध्ये ना ते हे घालते का, ते घ्यायचं त्याला.
ताप ताप
बरं बरं बरं. आहा
मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
ताप करायचा ताप.
टप टप घ्यायचा आहे.
हा का काढून ठेवलाय मी.
अच्छा तू काढून ठेवला डीमार्ट मधून?
हा
नाही घरात
नाही, डीमार्ट मधून नाही, मला दिसलं की ती ती ती
मग मग बरं बरं तुला दिसला आणि तू काढून ठेवला. माझं बाळ ना खरंच लय गुणाचं.
बघत ताप मा मला पुढे जायला.
हा
फुलला जायला, पण आज आपण फुलला नाही बाबा, आपण आज राशन भरायला चाललो.
पूलला जायला.
हा दादा ये सोन्या, आज आपण डीमार्टला चाललो होतो, उद्या पुलला जाऊ मस्त पैकी.
झाला.
मॅचिंग झालं बाई. गाणं बोलून दाखवा, एक डान्स करून दाखवा, एक रॅम्प रॅम्प, एक डान्स, एक डान्स. कसा डान्स? अगं बाई अगं बाई, अजून एकदा एकदा डान्स डान्स करून दाखवा ना. अगं बाई अगं बाई डान्स. अय्या लयच भारी भारी डान्स येते दादाला आजकाल.
हा लय भारी आहे.
हा म्हटलं लय भारी भारी येते. चल चल चला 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 मग तुम्ही आता हे घर लाईट नाही, काय होते, किती दिवस झाले खराब झाले
तसं पाठायचं तसं नाही.
ती ती पाच होता.
इन्व्हर्टर. हा तर ते पण बराबर करीना, लवकर घ्यायचं करून बांध.
हा ती माझ्या ऑल घेऊन चाललो होता आता.
एरोप्लेन घेऊन चला त्याचं.
बरं जाऊ दे जाऊ. एरोप्लेन माझ्या कोणी आणलंय तुला?
आत्याने
आत्याने आणलं. हा अजून बोलू दे. बॅग घ्यायची पर्स डीमार्टला बघतेच आहे का, तर लय कंटाळले मी. हे खराब हो सगळं घेऊन येते.
काय काय आणशील
चॉकलेट डाळ डाळी मला खायला.
अजून? डाळिंब अजून काकडी.
हा हे हे टाकली नाही त्याच्या.
डीमार्टला कुठे काकडी भेटती का म्हणा बाबा, काय येड्यात
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
काय गेलं त्याचं लदी मधलं काकली नाही, गा गाजर होता.
मग काय गाजर होतं गाजर.
मधलं ना चो कोपरगावला चो कोपरगावला चो होता.
काय भत्ता घेऊन येतो डीमार्ट वरून. अरे बाप,
असं
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
बोलू नका तुम्ही, कशाला बोला बताय काय
त्याला म्हणलं भत्ता घेऊन येतो, तो म्हणतो डीमार्टला भत्ता भेटतो काय?
बरोबर आहे मग त्याच्यावाले.
कोपरगावला भेटतो भत्ता. कुठे भेटतो बरं? कल घेऊन ये, कल कोपरगावला भेटतो.
को कोपरगावला. हा
किट्टू काय दिसलं तुला
पाय मग इथलं पाहिजे मला घेऊन त्या सुपरमॅन
अजून? असं सगळं दिसलं तुला?
बाबा सुपरमॅन
आणि तुला साड्या नाही दिसल्या का? गाड्या नाही दिसल्या? साड्या ड्रेस दिसलं का सगळं?
नाही दिसत मला शाळेत.
ते काही तिकडे लागल्यात बघ, दिसलं का आता?
का कपडे नाही आहे.
कपडे आहे मग काय घेशील तू आता कपडे कोणाला?
हा
तुलाच तुलाच घे बरं, सगळ्याला सोडून.
कप
आ सगळ्याला
मला चपटा नाही पाहिजे बघायला.
सगळ्याला सोड दादा, आणि तुला ड्रेस घे आता सगळ्या कलरची.
हा
हा
मला ती ती लेट कलर पसंत आहे.
हो रेड, बापरे आज रेड कलर पसंत आला ग बाई तिकडे लावलेले.
हा
हा बरं झालं बरं झालं. तर कुठले कुठले घ्यायचे तेवढे.
मम्मी मी मेहंदी कुठली घालली आहे?
मेहंदी मीच काढली दादा. अरे गाडी आली गाडी आली, थांब ना. चला आता सगळ्यात पहिले की तुला आईस्क्रीम खाऊ घालते. डीमार्टला आणले तर. चल दादा.
पडशील पडशील गाडी आली. ऐकत नाही बाळ माझं असं. चल लवकर लवकर तिकडनं आपण घेऊ हा टॉर्ली. पहिले आईस्क्रीम खातो का? बोल आता.
मध्ये चला.
कशामध्ये?
डीमार्ट मध्ये.
डिमार्टमध्ये जायचं ना, पण तिकडनं घेऊ. बघा कसा पळतोय, ऐकणारच नाही. हो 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 तेच बोलतोय, मला फोडून दे. बिल झाल्यावर फोडून देते ना दादा. हा ते एकच पण लगेच वाज बिल झालं की लगेच तुला देते.
नाही, एक एकच
हा बिल झाल्यावर. चला तर झाले आमच्या आता शॉपिंग भरपूर.
गेम्स पाहिजे मला.
जेम्स पण पाहिजे दादाला.
A few moments later.
तर आली डिमार्टमधून, सगळं काही भरलं वगैरे, सामान वगैरे भरपूर सामान नव्हतं काय, बरेच झालं.
ही बॅग भारी घेतली पण तो बॅग बाजाराला घेतली का काय?
हा अहो माझी बॅगच नव्हत्या राहिली. बाजाराला कशाला घेऊ बाजार? अय्या पाहिलं का
अरे मला वाटलं बा- बाजारासारखी दिसती.
बाजारासारखी दिसते.
मग
अय्या मला एकच चेनची आवडती, घेतली मी. म्हटलं डेली यूजला बरी, तीनशेला तर भेटली उलट डीमार्टला, बरी नाही का? अशी ती बॅग माझी सोळाशे सतराशेची.
चांगली. मला वाटलं का बाजार बाजारला वांगे, टमाटे, कांदे.
हो काय, मग आणते ना वांगे टमाटे येताना ऑफिसवरून, त्याच्यामध्ये काय झालं आणलं तर.
<laughs>
हा बरं झालंय उलट.
अगं मला वाटलं त्याच्यात ते- त्यासाठी घेतली काय.
बघा बरं किती छान आहे, कारण की मला एक याची चेनचीच आवडती
अच्छा, हमको सिखा रही।
आणि घेतली, मला दिसली तर मी म्हटलं चला. असं बबली मला ऑनलाईन मागवत असती, पण माझ्याकडे आता काही वेळ नाही आणि काहीच नाही. आणि किती सामान काय काय नव्हतं घरात, म्हणजे काय म्हणजे काय भरपूर नव्हतं, राशन तर होतं पण बाकीचं. आणि डिमार्टवरून कसं आणलं का परवडतं सगळं काही, हा त्याच्यामुळं तर सगळं काय आणलं, तिच्या पण काय पसंतच्या आणल्या आणल्या.
बाकीचे
ए दादा, आता दादा बरोबर. ए दादा, दादा, दादा ना आता दादा दादाने त्याच्या मम्मीला विचारलं काय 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 विचारलं.
त्याला काहीतरी खाऊ घाल.
थांब, टीव्ही तिकडे चालू आहे, हा टीव्हीचा आवाज येईल म्हणून मी टीव्ही हे बंद करते. कारण की दादानं त्याच्या मम्मीला काय विचारलं माहितीये का, तू शॅम्पू कुठला यूज करतीस तिला बोलला.
हा जो
मग ती बोलली क्लिनिक प्लस. मग तो शॅम्पू घेतला त्याने, एवढा मोठा घेतला. तुम्हाला दाखवते तुम्हाला थोडं, आम्ही कोणीच नाही यूज करत हा क्लिनिक प्लस. हा बघा एवढा मोठा शॅम्पू आम्ही घेतला.
किटू, ए किटू,
हा हे बघा आहे बघ, एवढा मोठा शॅम्पू आम्ही आणला. आम्ही कधीच यूज नाही करत शॅम्पू, म्हणजे हा नाही करत मी.
जेवण नाही करते आणि केस गळतेत म्हणते.
पर्पल आपले आलेले असतात ना याचे.
आई तो तो थोडं थोडा वेळ घालवला.
हो अरे मम्मीसाठी तू तू मम्मीसाठी घेतला ना,
पि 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 पिंपल आहे. नाही, मम्मा जाती.
आता तुझ्यासाठी. अरे देवा माझ्यासाठी झाला, जाऊ दे.
आता तुझ्यासाठी झाला का? अरे बाप रे बाप,
त्याने पहिल्या ना मम्मीसाठी घेतो बोलला, इकडे ठेवते नाही तर खाली ठेवलं ना तर तो सगळं हे करून टाकेल. हा मग
पा पाणी पिऊ मी बॉटल मधून.
हा पाण्याची बॉटल पण आणली मी तुला, पाण्याची बॉटल आणली तुला, सगळं आणलं.
वॉटर बॅग आणली ना त्याला.
आता ऍडमिशन करावं लागेल परत एकदा, एकदा ऍडमिशन असंच गेलं माझं करून.
आता उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या, पेपर चालू आहे.
हा आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील, मग आता मग मी तुला टिफिन द्या जाईन, सगळं कल जाईन, टेन्शन नाही आपल्याला.
आता तुझ्या स्कूलला जायचंय.
स्कूलला जायचं मला.
हा ती बोलली किट्टू मला स्कूटी चालवता येते, मी तुला स्कूटीवर घेऊन जाईल अशी बोलली. मग मम्मी बरोबर जाशील?
आई बोलायला आलो.
आई बरोबर नाही ना
हा,
कैसा लगा मेरा मजाक?
होणार आहे. आई कुठपर्यंत राहील?
बाप पप्पा.
पप्पा आणि मम्मी बरोबर, दोघा बरोबर जायचं ना मस्तपैकी स्कूलला. तिला तू तू सकाळी सांगायचं मम्मीला, मला टिफिनला काय द्यायचं मम्मी, मला काय आवडतं, फिश तर माझी आई बनवून देईल, मम्मी तू मला टिफिनचं बनवून दे सकाळचं, असं बोल. दुपारचं जेवण आई बनवेल, सकाळचं टिफिन तू बनव माझा. हा बोलशील ना?
हा
अगं बाई माझ्या शोन ग लय गोड झालं. आणि डीमार्ट मधून काय काय आणलं सांग, डीमार्ट मधून चांगलं सांगा काय काय आणलं, काय काय आणलं आपण डीमार्ट मधून?
आता जाशील शाळेत? सांग बरं काय काय आणलं.
आई बापरे थांबा रे देवा. आणि आणि कोको बाळ कधी येणार आहे? कोको बाळ तुला भेटायला कधी येणार आहे?
हा ताती.
कोको बाळ कधी येणार आहे सांग,
आता येणार आहे तो,
हा हा
कधी येणार आहे? काय
आज येणार आहे आज.
हा.
आज येणार आहे कोको बाळ भेटायला? तिकडे कोको बाळ, आपण जाऊ कोको बाळ, कोको बाळाच्या घरी जाऊ आपण.
आपण जाऊ उद्या,
हा तुझा कसा आहे तो सोन्याचा तुकडा?
आपण उद्या कोको बाळाच्या घरी जाऊ. हा,
कोकोचा एडिओ आला, ब्लॉग बघत होता टीव्ही मध्ये. मला म्हणतो आई माझा सोन्याचा तुकडा बघ. मी म्हटलं कुठे आहे? तर म्हणतो हे काय कोकम एवढं एवढं तोंड घेऊन हसतंय. अरे बापरे म्हटलं. ते आणा ना, ते द्या दोरे द्या कोकोला, जाऊ द्या आता.
कोण नाही डोरेमॉन माझे.
तुझं आहे अर्धा झालं, तुझंच आहे.
आणि चल केळी काय
धर केळी खा, केळी खा. अर्धा डझन आणलं आणि हे पण केलं मी सगळं काही. आता दळणं वगैरे करून ठेवते सगळे दळण वगैरे, म्हणजे मी गहू वगैरे तांदूळ आणले का आम्ही दोघं मिळून टेरेसवर जाऊन सगळं साफसफाई करून, म्हणजे पूर्ण साफ म्हणजे व्यवस्थितच आणतो. असतं तिकडनं निवडलेलं पण तरी पण थोडं निवडलेलं बरं असतं.
ते थोडं निवडलं जास्त बरोबर.
हा ना, पाकडून वगैरे मग टिपामध्ये भरून ठेवतो उन्हाळ्याचं आपण.
डब्यात
अच्छा, हमको सिखा रिया है।
आणि कुरड्या शेवाळ्याचा तर माझी पुतणीला फोन करेल, कोपरगावला राहते ती, मग मला बनवून पाठवून देते. त्यांना तिला सांगत असते मी, तू दुसरीकडनं मला बनवून दे नागलीचे पापड, ज्वारीचे पापड, शेवाळ्या, कुरड्या.
ज्वारीचे पापड लय भारी लागत.
मग मला एक वर्ष जातं मग ते सगळं काही पाहिजे, कारण की सगळ्यांनाच आवडतं घरामध्ये असं डाळ भात वगैरे लोणचं पापड असलं तर मग जेवण जातं मस्तपैकी. ज्या दिवशी आपलं हे नसतं, वेज असतं त्या दिवशी असं. आता तर नेहमीची वेजच चालणार आहे आमच्या घरात
आता व्हेजच आहे, आता नॉन व्हेज बंद करायचं.
जास्त करून नाही बनवणार नाही काहीतरी असं हळूहळू, तसं काही नाही.
नाही बनवला ना काहीतरी रविवारी बनवू, रविवारी
काय व्हेज
नॉन व्हेज.
उद्या रविवार आहे बापाचं.
<laughs> मग रविवारी, रविवारी उद्या आहे ना, मग उद्याच बनवू.
उद्या रविवार आहे त्याच्यामुळे पाहिलं का रविवारी बनवून मला वाटलं मी मोजत तर गेली रविवार कधी, तर उद्याच रविवार आहे उद्या. चालेल चला, काय नाही आपलं सगळं काही.
उद्या आज प्रियांका येईल, म्हणजे इकडे येईल ना असं.
बाबा बिन कोमल बी गेले चालायला, तिकडे शिर्डीला गेलेत ते. आता बरंच लांबपर्यंत असते एवढ्या उन्हामध्ये. काल केलेला किट्टून तिला कॉल, व्हिडिओ कॉल केलेला, बोलत होता मला आत्याशी बोलू दे. व्हिडिओ कॉल काय लागतच नव्हता कारण की रेंज नाही ना त्याच्यामुळे.
रेंज नाही, ते हे नाही, नेटवर्क नाही राहत.
आणि हा ना, आणि पप्पाचं चाललंय मला कोपरगावला जायचंय आता भेटायला. ते मस्तपैकी आता आपण मी काय करू, चहा बनवू का भारी का तुम्ही बनवता?
हा चांगला बनव बरं चहा तुझ्या हात.
तुम्ही नुसतं ठेवून द्या, मी वतते. लय भारी.
नाही ना, ठेव नाही, तू ठेव, मी आणून देतो.
नाही हो प्लीज, नाही ना, आज मला किती बरेच दिवस झाले चहा नाही पिला मी.
मी आणून देतो ना.
तुम्ही सांगा पप्पाला मी कधी चहा सांगते का आता एवढ्यात?
सांगितलं होतं ना तो तिथून.
नाही नाही नाही, दोनदाच सांगितलंय. पहिलं कसं बबली कोमल प्रीतम यायचे तर कंटिन्यू चहा
मग आता मग तुला आता फर्स्ट टाइम सांगतो.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है.
आता फर्स्ट टाइम सांगतो, आता आहे ना दोन चहा बनव.
बनवायचा तुम्ही. आज नाही नाही नाही, मी मी आणते ना, मी चहा दोन कप इतका भारी बनवा, मी दाखवते त्यांना ब्लॉकमध्ये की नाही नाही नाही, आता परत परत एकदा हो, परत एकदा.
नाही, ते पाहिलेलं आहे त्यांनी. तसं काय पाहिलेलं आहे, पाहिलेलं आहे चहा.
मग आपण बाहेरचे, मग मी
चहा नुसतं दिसायला कलर आहे, कलरमध्ये दिसतो चहा.
का बरं जाऊ द्या मग, असं नाही हो, मला नाही ना माझ्या हातचा पिऊ वाटत खरंच ना. माझं डोकं थांबतच नाही मग माझं.
मला पण मला पण तसंच होतं माझ्या हातचं मला.
नाही ना, मग मी तुम्हाला मी तुम्हाला बनवून देईन, तुम्ही मला बनवून द्या, चालेल?
हा, पहिलं मला बनवून देतो.
हा मग पहिलं तुम्ही मला बनवून, नाही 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 पहिलं तुम्ही <laughs> पहिलं बरं मग मी बनवलं, त्याच्यामध्ये काय आहे, पण तुम्ही मला बनवून द्या.
नाही नाही, <laughs> पहिलं तू बनव. हा बनव मग.
आणि हे करा काय, मी आवरते थोडं, बाहेरचे कामं पण आहेत भरपूर. सगळं झालं आहे आता शॉपिंग वगैरे सगळे, म्हणजे आता राशन बी भरलं, सामान कपड्यांची पण झाली, पण आता चौदा एप्रिलची पण बघू आता कुठं करायची. चौदा एप्रिल तर विरारलाच जावं लागेल. कुठे जायचं म्हणजे मला काय माहीत नाही.
हा पाहू आपण,
पप्पा चालले कोपरगावला जाऊ, <laughs> कुठेतरी फिरायला पण जायचं बाहेर, त्यांना पण थोडंसं म्हणजे जाऊ सगळेच जण मिळून. आता एक ट्रिप काढू आता उन्हाळ्याची, भारीवाली काढू.
सगळेजण मिळून जाऊ.
का
हा, स्विमिंग पूलला जाऊ एखाद्या.
ती नाही हो बाहेर, ती किट्टू चले चाललंय बीचवर, बीचवर घेऊन जाय मम्मी.
बाहेरच ना मग. नको, बीचवर नको.
फोन आला की बीचवर घेऊन चल, कधी येतीस? किटकॅट आणल्या तीन चार, सगळं काही. तो बोलते मला बाहेर घेऊन चाल, जायचे पप्पाला. त्याला हे केलंय ना, आम्ही बोलत तो सारखाच नुसता बोलत राहतो. सगळं काम आवरले, राशन वगैरे सगळं भरून ठेवलं
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं।
सगळं. तीनदा तीनदा तेच बोलते का मी?
तसंच चालू आहे तो.
<laughs> कधी कधी तुम्ही रिपीट करतात, आता मी करते. आणि सगळ्यात मेन तुम्हाला सांगू, मी खरं बोलते, मी शपथ घेऊन बोलते मी, म्हणजे कसली शपथ घेऊन तुम्हाला सांगते मी. आज ना किती एक महिना झाला एक पण पेन किलर खाल्ली नाही, देवाची शपथ. मी आतापर्यंत म्हणजे एक महिना कंटिन्यू नाही तर मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सारखी पेन किलर खावा लागते. पेन किलर का की नाही हात पाय दुखतात, ॲसिडिटीची ॲसिडिटीची खातो तुम्ही तर काय हँग करता माणसाला.
जर ॲसिडिटी. <laughs>
तुम्हाला गोळी नाही माहीत म्हणून तुम्हाला गोळ्या पण माहीत नाहीत, कारण की गोळीचं खातच नाही तुम्ही कधी.
मला गोळ्या नाही माहिती भाऊ. गोळ्या जसं जन्म झाला तसं गोळ्या नाही आपल्याला.
नाही हो, ते नाही तर गोळी खात.
<laughs>
मी महिन्यातून म्हणजे किती चार पाच वेळेस पेन किलर खायची. हातपाय दुखले, डोकं पूर्ण बॉडी पेन करायला लागले की अशीच मेडिकलची घ्यायची खायची. बबली ओरडती कुठल्या पण गोळ्या खायला होत, पण मी लगेच गपचीप जा पप्पाला सांगते, आणा मला, खाते खायची.
नाही ना,
पण आता एक महिना झालाय मी ना हा एक पण गोळी खाल्ली नाही.
बरं झालं ना ते.
आणि देवानं मला तर असंच गोळ्या नाही खाऊ देऊ बस. आणि बरं काही आजार पण नाही ना, शुगर नाही, बीपी नाही, पण असं टेन्शन यायचं ना. आता मी एकदम म्हणजे खूप हॅप्पी आहे.
आता टेन टेन्शन फ्री झालं.
हा एक एवढी झाले की मला असं वाटतं की संध्याकाळ सकाळ घरात स्वर्ग उतरल्यासारखं झालंय खरंच. मी आता काही हे नाही बोलत, खोटं नाही बोलत, पण तसं झालंय मला. म्हणजे खूप आनंद भेटतोय आणि सुख पण भेटतंय. जशा माझ्या पहिल्या कशा मुली होत्या घरायनं, तेव्हा आमचा सगळा परिवार भरलेला असायचा, तेव्हा मला असं खुशी भेटायची, तशी आता भेटते फक्त बोलल्या चालल्यानंच.
तसं हां.
आणि नंतर आल्याच्या नंतर तर सगळं काही खूपच चांगलं होणार आहे.
मग
आणि खरंच मी पेनकिलर खाल्ली नाही, मला काय बोलू, एक पण नाही खाल्लेली, एक महिना झाले नाही, म्हणजे मला वेळ वेळच नाही भेटला.
खायचंच नाही त्याच्यावर. नाही ते ध्यान काढलं का एक होतं तुला ध्यान येतं ना त्याचं गोळ्याचं.
हा ध्यान मी कशाला काढू ध्यान, म्हणजे काय गोळी खाणं ध्यान येतं का?
हा ध्यान येतं ना तुला.
पा सांगा पापाला जरा, गोळी खाणं किती अवघड असतं सांगा बरं.
किती अवघड नाही, गटकन गिळून घ्यायचं झालं.
हा म्हणजे आणि ते किती नंतर शरीराला हे करतं.
मग शरीराला मग समजून घ्यायचं असतं पहिलेच.
हा मग तुम्ही म्हणता तुला गोळी मस्त आवडती, मला गोळी आवडेल का?
आवडल नाही.
का चहा आहे तुमच्यासारखा चहा बनवून दिलेला मी आवडेल?
मी कोणता चहा बनवला?
मग काही पण असं मग तुम्ही नाही पित, पण माझं डोकं दुखल्यावर पिते ना मी.
मला मला प्यायचा तर मी पित पण नाही चहा.
आता गोळी सोडली तर चहा तर सोडू देऊ नका, चहा थोडंसं पिऊ द्या त्यात, नाही तर लगेच चालू करता बाई लई जाड झाली न बाई अशी झाली न बाई तशी झाली.
आता पिये ना मग. मग खरंच जाड झालेली ती.
जाऊ दे आता जाडीचं काय आपल्याला, आता काय मला पाच तारखेला आपल्या याचा काय हो पुढच्या महिन्यात मे मध्ये लग्नाचा आमच्या वाढदिवस आहे, पा पाच पाचला पाच मेला, पाच पाच ना.
पुढच्या महिन्यात मे मे महिन्यात पाच पाच चौऱ्याण्णवला लग्न झालेलं
हम्म तेव्हा किती वर्ष व्हायले माहिती पंच्याण्णव मध्ये, तर ते कमेंट करून सांगते किती वर्ष झाले लग्नाला.
आहे. वर्ष आता हा किती वर्ष झाले? पाच पाच चौऱ्याण्णवला लग्न झालेलं आहे.
खरंच चौऱ्याण्णवला लग्न झालंय, हा चौऱ्याण्णव लग्न झालं.
तर कमेंट करून सांगा आम्हाला, आमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
कमेंट करून नक्की सांगा पप्पासाठी, मराठीमध्ये करा, पप्पा मस्त वाचत बसतील.
<laughs> मजा येते पण.
पप्पाला लय मजा येते मराठीमधून. कालच्या ब्लॉगला लय कमेंट आल्यात भारी भारी.
आले मी नाही पाहिले मग.
हा आता तुम्ही सकाळी काय पाहत होतात म्हणजे काय तुम्ही
नाही ना, अगं मी तिकडे गेलो होतो, गाडी चालवला गेलो होतो.
कुठे गेलता आज सकाळी? तुम्ही टीव्ही मध्ये बघत होतात का?
नाही सकाळी मी आंघोळ करून लगेच निघून गेलो.
नाही आता तुम्ही ब्लॉग चालू होता ना,
आता नाही ना, ते टी व्ही खराब झाली, आपलं हे झाली, ते किट्टूने काहीतरी हँग केलं तिला.
कसं काय काय झालं? बापरे, मला वाटलं तुम्ही कमेंट वाचता तेवढे हसू हसू.
नाही ना,
मग
मोबाईलवर बोलत होतो मी आणि टी व्ही काय हे झाली.
मोबाईल कोणाशी बोलत होता?
आता तिकडचे मित्र लोक होते.
बापरे. तर चला आता आम्ही हा आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला.